नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचा आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला इथे साईडला जीन्सवरचा टॉप जो आहे तर ते दिसत असन, तर तो टॉप जो आहे तो आज आपल्याला टिचिंगचा व्हिडिओ पाहायचा आहे.
बॅक साईड असं फिर.
काल जे आहे ते मी कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे पार्ट वन म्हणून, आजचा आहे तो पार्ट टू आहे. कुणी पाहिला नसेल तर त्या कटिंगचा व्हिडिओ तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईन, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
बॅक साईड असं फिर.
चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. आता आपल्याला गळ्याचे जे गळ्याचे ही जे पार्ट आहे ते आपल्याला गळा जो आहे तो कॅनव्हास वापरून करायचा आहे. तर या पद्धतीने आपण हे दोन गळे जे आहेत ती कट करून घेणार आहेत. तर हे पहा, या पद्धतीने डबल फोल्ड केलेला आहे आणि व्यवस्थित असा हे पार्ट ठेवायचे आहेत आपल्याला. हे पहा, या पद्धतीने ठेवलेले आहेत. आता हे आपण कट करून घेऊ. तर हे पहा, या पद्धतीने आपण हे पार्ट कट करून घेतलेले आहेत. तर हे दोन्ही जे आहेत ते आपल्याला हा जो कपडा आहे एक्स्ट्रा घेतलेला आपण याच्यावर व्यवस्थित असे हे या पद्धतीने आपण हे जॉईंट करून घेणार आहे. तर ही जी बाजू आहे ती सव्वाशे बाजू आहे, खालची जी आहे ती उलट बाजू आहे. आपल्याला उलट बाजूकडून हे पार्ट ठेवून व्यवस्थित असे कॅनव्हास लावून घ्यायचे आहेत. तर मी या पद्धतीने असा कॅनव्हास ठेवणार आहे खालच्या साईडने, म्हणजे या साईडने उलट बाजूकडून व्यवस्थित असा आहे तसा गळा ठेवायचा आहे. आणि इथून मी अगोदर ही जॉईंट करून घेणार आहे, तर हे जॉईंट करून घेते मी. तर या पद्धतीने जॉईंट करून घेतलेला आहे. आता हा दुसरा एक आपण जो कॅनव्हास आहे बॅक साईडचा तोही चिटकवून घेते मी. तर ते मी तयार करून घेतलेला आहे. आता हे कट करून टाकायचं आहे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो.
तर या पद्धतीने हे जे गळ्याच्या पट्ट्या आहेत त्या आपल्याला एक साईडने टीच करून घ्यायच्या आहेत, बॅक साईडची आणि फ्रंट साईडची.
आता आपल्याला या साईडने अगोदर या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे.
हे दोन्ही व्यवस्थित अशा शिलाई मारून घेतली की त्यानंतर आपल्याला जो पार्ट आहे बॅक साईडचा आणि पुढचा टॉपचा वरचा ब्लाऊजचा त्याला आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे.
पाव इंचावर टीप मारून घ्यायची आहे पूर्ण. हा दुसराही मी पार्ट तयार करून घेतला आहे, यालाही तसंच घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने मी टीप मारून घेतलेली आहे. तशीच दुसऱ्याही पार्टला मी टीप मारून घेणार आहे.
आता हे आपले तयार झालेले आहेत पार. ही जी गळ्याच्या पट्ट्या जी आहे ती आता आपल्याला ही जी आहे ती बॅक साईड आहे, ही पाठीमागलची बाजू आहे, ही जी आहे ती पुढची बाजू आहे. अगोदर आपण पुढच्या बाजूला जॉईंट करायचा आहे गळ्याची पट्टी.
तर आता आपल्याला हा गळ्याच्या पट्ट्या ज्या आहेत ती जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तर उलट सुलट बाजू पाहायची आहे. तर सव्वाशे जी बाजू असते त्या साईडने तुम्हाला वरची जी पट्टी आहे गळ्याची ती उलट ठेवून गळ्याच्या साईडने जॉईंट करून घ्यायची आहे.
उलट सुलट बाजू पाहायची आहे या पद्धतीने आणि इथे आपण ही गळ्याची पट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे.
तर इथे या पद्धतीने मी जॉईंट करून घेत आहे. तुम्ही हे अशाच प्रकारे जॉईंट करून घ्यायचे आहे. त्यानंतर हे जॉईंट झाल्याच्या नंतर आपल्याला छोटे छोटे गोल आकार असल्याच्या नंतर हे कट मारून घ्यायचे आहेत कात्रीच्या साहाय्याने. त्यानंतर आपल्याला हा पूर्ण कपडा जो आहे तो आतमध्ये फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला एकदम कडेला टीप मारून घ्यायची आहे. तर ही अशी आपल्याला एकदम कडेला टीप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता एकदम छानमध्ये असा टॉप झालेला आहे, शेवटला तुम्हाला दिसत आहे. तर ही तर टीप झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक साईडने आपल्याला अर्धा इंच म्हणजे गळा जो व्यवस्थित बसण्यासाठी आपण जसं की ब्लाऊजला एक साईडने पाव इंचावर टीप मारून घेत असतात साईडला एक, तशीच टीप मारून घ्यायची आहे, कारण आपल्याला फिनिशिंगमध्ये खूप छान दिसतो त्यासाठी. तर या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे, पाहू शकता.
तर या पद्धतीने आता आपल्याला याला छोटीशी अशी जी कोनची लेस जी आहे ती बसवून घ्यायची आहे. तर कशा पद्धतीने बसवायचे पाहू शकतात. या पद्धतीने आपल्याला आतमधून बसवून घ्यायचे आहे. हे पहा या पद्धतीने.
आता आपल्याला काय करायचं आहे, याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपण सेंटर काढून घेतलेला आहे. या पद्धतीने याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला वरून एक लेस लावायची आहे. हीच लेस जी आहे ती आपल्याला वरून या साईडने या साईडने अर्धा इंच कपडा सोडायचा आहे, या साईडने अर्धा इंच कपडा, अशा प्रकारे आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. ही जी आहे ती तर आता आपण ही वरून लावायची आहे. हे पहा, या पद्धतीने लेस लावून झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला गुंडी जे आहेत त्या लावून शोच्या गुंड्या जे असतात ते लावून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बॅक साईड पूर्ण तयार करून घ्यायची आहे. अशीच मी जसं आपण इथे गळ्याला हे कॅनव्हास कसं वापरून आपण पट्टी लावून घेतलेली आहे तशीच लावून घ्यायची आहे. तर मी बॅक साईड तयार करून घेते. तर ही पार्ट आपण तयार केलेला आहे, पाहू शकतात. इथे मी डबल टिप मारलेली नाही आहे, इथे मी फक्त इथे अर्धा इंच जी साईडची शिलाई आहे तिथे मारलेली आहे, पाहू शकतात. या पद्धतीने या पद्धतीने मी ही टिप बॅक साईडला मारून घेतलेली आहे आणि फ्रंट साईडला आपण दोन टिप मारून घेतलेल्या होत्या या पद्धतीने. आता आपण हे जोडून घेऊ शोल्डर जे आहे ती, आणि याला आपण घेर जो आहे तो बसून घ्यायचा आहे. ही जी बाजू आहे ती सव्वाशे बाजू आहे आणि ही जी बा वरची बाजू आहे ती उलट बाजूकडून ठेवलेली आहे. आता इथून आपण शिलाई मारून घेऊ.
तर या पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता इथे आपण बाही जी आहे ती जॉईंट करून घेणार आहे. त्या अगोदर आपल्याला फ्रिल बसून घ्यायची आहे याला. तर हे पहा, हे जे आहे ती बाही घेतलेल्या आहेत मी या पद्धतीने, किंवा तुम्ही अगोदर जॉईंट करूनही नंतर फ्रिल बसवली तरी पण चालतं, जी तुम्हाला योग्य वाटतं ते करायचं आहे. तर मी अगोदर जॉईंट करून घेणार आहे आणि त्यानंतर मी फ्रिल बनवून घेणार आहे. तर ही जी आहे ती आपली फ्रंट साईड, ही जी आहे ती बॅक साईड. या पद्धतीने आपण नेहमी ब्लाऊजला जशी लावतात तशीच बाही लावून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी दोन्ही बाही ज्या आहेत ती जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याला फ्रिल बनवून घ्यायची आहे. एक साईडची फ्रिल जी आहे ती तुम्हाला दाखवते, त्यानंतर मी दुसरी साईड जी आहे ती बनवून घेते. अगोदर काय करायचं आहे आपल्याला खालच्या साईडने व्यवस्थित असं डबल फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने टीप मारून घेतलेली आहे. आता आपण याला व्यवस्थित अशा फ्रिल बनवून घ्यायच्या, म्हणजे चुना पाडून फ्रिल बनवून घ्यायची आहे. जास्त दाट पाडायच्या नाही तर.
हे पहा, या पद्धतीने फ्रिल तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे वरच्या साईडला हे पहा या पद्धतीने ही शिलाई जी आहे ती अशा प्रकारे वरती घ्यायची आहे आणि इथे दाबटीप मारून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपण इथे वरती टीप मारून घेतलेली आहे. तसेच आता या साईडने मी बनवून घेते. तर या पद्धतीने हे दोन्ही झालेले आहेत. आता आता एक साईडने आपण फिटिंग करून घेणार आहेत आणि दुसरी जी साईड आहे ती आपल्याला नंतर फिट करायची आहे, ज्यावेळेस आपण तो खालचा घेर जो आहे तो जॉईंट करताना त्यावेळेस. तर या पद्धतीने आता आपण हे फिट करून घ्यायचं आहे. तर हे साईड झालेले आहे. आता आपल्याला ही दुसरी बी साईड काय करायचं आहे, तशीच फिटिंग करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घेर जो आहे तो बसवायचा आहे. दोन इंच मार्जिन जे आहे ती जे आपण इथे एक्स्ट्रा घेतलेले आहे तिथूनच शिलाई मारायची आहे. तर या पद्धतीने हा वरचा ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला खालचा घेर जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. अगोदर आपल्याला खालच्या साईडने काय करायचं आहे, इथे आपल्याला या पद या पद्धतीने असा गोट तयार करून घ्यायचा आहे पूर्ण घेरला. तर झालेला आहे. आता आपल्याला या साईडने पूर्ण जी आहे ती ही बाजू आहे ती उलट बाजू आहे, ही जी आहे ती सव्वाशे बाजू आहे. इथून आता आपल्याला पूर्ण स्टार्टिंग करायची आहे प्लेटा पाडायला. तर अर्धा अर्धा इंचाच्या प्लेटा पाडून घ्यायच्या आहे. पूर्ण घेर जो आहे हा याला.
या पद्धतीने पूर्ण प्लेटा झालेल्या आहेत. आता आपला हा जो वरचा ब्लाऊज आहे याला आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे. स्टार्टिंग आपल्याला एक साईडची जी साईड पीस आहे इथून इथून स्टार्ट करायचं आहे, इथून बसवायला ते इकडे आपल्याला व्यवस्थित एंड करून टाकायचं आहे. आता ही जी बाजू आहे ती कशी बसवायची आहे आपल्याला, ही सव्वाशे बाजू आहे ही तशीच आपल्याला ही ही आपल्याला सव्वाशे म्हणजे अशी ही सव्वाशे बाजू, ही उलट बाजू आणि आपल्याला सव्वाशेकडून सव्वाशे बाजू ठेवायची आहे आणि उलट बाजूकडून उलट बाजू ठेवायची आहे. एक्स्ट्रा अर्धा इंच सोडून द्यायचं आहे, नंतर आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे. तर या पद्धतीने हे पहा, या पद्धतीने आपला हा पूर्ण घेर जो आहे तो जॉईंट झालेला आहे, एकदम ॲक्युरेटमध्ये जॉईंट झालेला आहे, कुठेच कमी जास्त आपला पडलेला नाही. आता याला आपण डबल टिप मारून घेणार आहेत पूर्ण ह्या घेरला. तर या पद्धतीने ह्या तयार झालेला आहे. आता आपल्याला ही जी साईड आहे ती आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. एक साईड आपण ठेवलेली जी आहे ती हे पहा, ही जी आहे ती आपण आता फिट करून घेऊ. पूर्ण याला लावून घेते.
तर हे पहा, या पद्धतीने मी बाहीला पण लावून घेतलेली आहे लेस, पाहू शकत असताना, आणि इथे खालचा जो घेर आहे तिथेही लावून घेतलेले आहे. तर या पद्धतीने तर याला लुक जो आहे तो इतका छान आलेला आहे मैत्रिणींनो. तर वेअर केल्याच्या नंतर तर इतका छान दिसणार आहे. आता इथे फक्त मला ही चार जे या बटन जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर मी याचा शॉर्टही व्हिडिओ तुम्हाला दाखवणच, पण या पद्धतीने हा आपला पूर्ण ब्लॉ जीन्सवर घालायचा टॉप जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही आणखीन तुम्हाला नवनवीन शिकायचं असेल तर ते कमेंटद्वारे विचारू शकतात किंवा सांगू शकतात, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवत जाईन. चला मैत्रिणींनो, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.